या भरत गोगावलेची ही भाषा महाराष्ट्राने पाहिलेली आहे. अरे Bharat Gogawale, तुझी लायकी आहे का बाळासाहेब ठाकरेंना बोलण्याची? नालायका, तुझी जी तुझी जी सध्या अवकात आहे ना, अवकात ती फक्त आणि फक्त मातोश्रीमुळे आहे, लक्षात ठेव. गद्दारांनो, तुम्हाला एवढी मस्ती आली काय? तू कोण रे? तू लुच्चा आहे लुच्चा, लोखंड चोर तू महाडचा Bharat Gogawale. तुला मंत्रीपद मिळाला नाही म्हणून दोन दिवसापूर्वी एका पत्रकाराने गद्दार Bharat Gogawale याला एक प्रश्न विचारला होता की तुम्ही हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना धरून चालत आहात का? त्यावर हा गद्दार Bharat Gogawale त्या पत्रकारांना काय म्हणतो की कोणाला तर वर पाठवून विचारावं लागेल, नाहीतर तुला वर पाठवावं लागेल बाळासाहेब ठाकरेंकडे. या भरत गोगावलेची ही भाषा महाराष्ट्राने पाहिलेली आहे. अरे Bharat Gogawale, तुझी लायकी आहे का बाळासाहेब ठाकरेंना बोलण्याची? बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत, आमच्या हृदयात आहेत. आणि तू माननीय हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंना वरी पाठवण्याची भाषा करतो, त्या पत्रकाराला वरती पाठवण्याची भाषा करतो. अरे नालायका, तुझी जी तुझी जी सध्या अवकात आहे ना, अवकात ती फक्त आणि फक्त मातोश्रीमुळे आहे, लक्षात ठेव. तुला मातोश्रीच्या आतमधल्या फडशा पोसायची तुझी सुद्धा लायकी नाही Bharat Gogawale. तू महाडचा आमदार आहे ना, याच्यापुढे तू डिपॉझिट तुझं राहते का नाही ते दाखव, टिकून दाखव. गद्दार, चाळीस गद्दारांना तुम्हाला एवढी मस्ती आली काय? आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना घेऊन पुढे चाललो आहोत आणि बाळासाहेब ठाकरेंना तू वर गेला म्हणतो. अरे बाळासाहेब ठाकरे आमच्या हृदयात आहेत, आमच्या रक्ता रक्तात आहेत. प्रत्येक विचारामध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आहेत. तू कोण रे? तू लुच्चा आहे लुच्चा, लोखंड चोर तू महाडचा Bharat Gogawale. तुला मंत्रीपद मिळाला नाही म्हणून Eknath शिंदेच्या पुढं पुढं करणारा तू, B J P B J पीचे तळवे चाटणारा आमच्या बाळासाहेब ठाकरेंना बोलतो, कुणाला वर गेला म्हणतो? कुठली भाषा रे तुझी भरत शेठ गोगावले? कसला शेठ? असले ले शेठ बघितले मी. तू काय एक शेठ सुद्धा वाकडं करू शकत नाही कोणाचा. तू कसला शेठ रे Bharat Gogawale? तुला पुन्हा एकदा सांगतो, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवाचा अपमान तुझ्यासारख्या भुरट्या सुरट्यांनी केला तर तुझी अवकात आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता आणि महाडमधील जनता दाखवल्याशिवाय तुला राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बेट्या तू तुझं डिपॉझिट जप्त नाही झालं तर नावाचा शिवसैनिक म्हणून घेणार नाही तुला. तुझ्या या महाडमध्ये तुझं निवडून कसा येतो ते आम्ही बघतोच. तुझं तर डिपॉझिट राहणारच नाही, पण तू राजकारणाच्या नकाशातून राजकारणातून कायमचं संपणार, लक्षात ठेव. तू आमच्या बाळासाहेब ठाकरेचा अपमान केला ना, तुला आता आम्ही सोडणार नाही Bharat Gogawale, लक्षात ठेव.
जय महाराष्ट्र.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.